पुणे. कपडे धुत असलेल्या पत्नीच्या अंगावर पाणी सांडल्याचा राग, चाकूने वार करत धाकट्या भावाचा खून. जागोजागी वार करून गंभीर जखमी. पहिले उपजिल्हा मंचर येथे दाखल, नंतर यशवंतराव चव्हाण रुग्णालय, ससून रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू. चंद्रशेखर पात्रे, पुणे. माणसाला एकदा राग आला की सद्बुद्धी जाते आणि छोटी गोष्टीची मोठी गोष्ट घडते. असेच अंगावर पाणी सांडण्याच्या कारणावरून राग अनावर झाल्याने किरकोळ कारणातून थोरल्या भावाने धाकट्या भावावर चाकूने वार करून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. सौरभ संजय देठे, वयवर्षे 22, राहणार मंचर असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना मंचर, तालुका आंबेगाव या ठिकाणी घडली. या प्रकरणी मंचर तालुका मंचर पोलिसांनी आरोपी रोहित संजय देठे, वय वर्षे 24, राहणार छत्रपती संभाजी महाराज चौक, सिद्धार्थनगर, मंचर यांच्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंचर येथील सिद्धार्थनगर या ठिकाणी सौरभ देठे त्यांच्या घरासमोर त्यांचे भाऊ रोहित देठे यांची पत्नी नंदिनी देठे या बुधवारी दिनांक 19 संध्याकाळी 6:30च्या सुमारास कपडे धुत होत्या. नंदिनी यांच्या अंगावर सौरभ देठे यांच्याकडून पाणी सांडल्याचा राग आल्यामुळे रोहित याने शिवेगाळ दमदाटी करून हातातील चाकूने सौरभ यांच्या अंगावर जागोजागी वार करून गंभीर जखमी केले. त्यानंतर मंचर उपजिल्हा रुग्णालय, नंतर पिंपरी चिंचवड येथील यशवंतराव चव्हाण व त्यानंतर ससून रुग्णालय पुणे या ठिकाणी सौरभ यांच्यावर उपचार सुरू होते. पण बुधवारी दिनांक 26 रोजी सौरभ यांचा मृत्यू झाला. याबाबत सौरभ यांचा आतेभाऊ स्वप्नील काळूराम जाधव, वय 26, राहणार मंचर यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या घटनेचा अधिक तपास मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर करीत आहेत.